धनंजयराव गाडग्यांसारख्या माणसांना जमलं नाही, AU Shaikh त्यावेळचे कमिशनर होते त्यांना जमलं नाही, तुम्हाला हे जमणार आहे का? त्यावेळा बाजारामध्ये तांदूळ विकणं कायद्याने गुन्हा होता. बिंदुमाधव जोशींच्या नेतृत्वाखाली ग्राहक पंचायत आम्ही सुरू केली. आमचा मुख्य हेतू ग्राहक संघटना बांधणे हा होता.
नमस्कार, मी मिलिंद पाठक डीडी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. डीडी न्यूज मराठीच्या माझी यशोगाथा या सदराखाली आज आपण भेटणार आहोत पुण्याच्या सुप्रसिद्ध ग्राहक पेठेचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री सूर्यकांतजी पाठक यांना. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया ग्राहक पेठेच्या यशस्वी प्रवासाबद्दल.
नमस्कार.
मला सांगा, ग्राहक पेठेची सुरुवात नक्की कधी आणि कशी झाली?
ग्राहक पेठेची सुरुवात तसं म्हटलं तर 1974 साली झाली.
बरं.
सुरुवातीला आपला त्या काळात आम्ही कॉलेजमध्ये शिकत होतो आणि अनेक गोष्टींची स्केअरसिटी होती. म्हणजे तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, त्यावेळा बाजारामध्ये तांदूळ विकणं कायद्याने गुन्हा होता आणि मग लोकांनी निराळे मोर्चे काढायला सुरुवात केली, आंदोलनं करायला सुरुवात केली. त्यावेळेला पुण्यामध्ये बिंदुमाधव जोशी, गवा भेरे ही सगळी त्यावेळची स्टॉलवर्ट, चित्तरंजन कोलटकर, सुप्रसिद्ध गायक सुधीर फडके हे एकत्र आले आणि बिंदुमाधव जोशींच्या नेतृत्वाखाली ग्राहक पंचायत आम्ही सुरू केली. 21 कुटुंब एकत्र येणार आणि त्याची खरेदी विक्री एकत्र करायची आणि मग त्याचं वितरण करायचं, अशी ती व्यवस्था होती. आमचा मुख्य हेतू ग्राहक संघटना बांधणे हा होता. पण नुसतंच ग्राहक संघटन बांधलं तर लोक येणार नाहीत, म्हणून त्यांना काहीतरी स्वस्त दिलं पाहिजे. म्हणून 25 जणांचा, 21 जणांचा असा आम्ही ग्राहक संघ करायला सुरुवात केली. त्यांची एकत्र डिमांड, त्यांच्यावर एकत्र पैसे घ्यायचो आणि बाजारातनं कॅश घेऊन माल वितरण करायचो. त्यावेळेला आमच्याकडं असं काही स्वतःचं दुकान किंवा स्वतःची गोदाम असं काही नव्हतं. सुधीर फडक्यांची टिळक रोडला जी चित्रकुटीची जागा आहे ते आमचं ऑफिस होतं.
बरोबर.
सुधीर फडके आमच्या महाराष्ट्राचे नंतर त्यावेळेचे अध्यक्ष पण होते ग्राहक पंचायत. त्यांच्या जागेमध्ये आम्ही 1974ला ग्राहक पंचायत सुरू केली पुण्यामध्ये आणि त्यानंतर मग अखिल भारतीय स्तरावरती काम करायला सुरुवात केली. त्याचं उद्घाटन त्यावेळेचे केंद्रीय मंत्री MC Chagla यांच्या हस्ते झालं आणि कुलगुरू दाभोळकर त्यावेळेचे अध्यक्ष होते. मी आणि बिंदुमाधव जोशी आम्ही एकाच जवळजवळ राहत असल्यामुळे मी या चळवळीमध्ये सामील झालो. आणि मग 77ला आणीबाणीनंतर आम्हाला एक डॉक्युमेंटरी काढली होती.
केंद्र सरकारने ग्राहक चळवळी, कारण इंदिरा गांधींच्या काळामध्ये 20 प्रोग्राम नावाचा एक प्रोग्राम दिला होता, त्याच्यामध्ये ग्राहक चळवळ असा विषय होता. आणि मग त्यावेळचे गव्हर्नर होते महाराष्ट्राचे सादिक अल्ली, ते आमचं वितरण व्यवस्था पाहायला आले आणि मग ती डॉक्युमेंटरी सिनेमात दाखवत होते.
बर.
त्यावेळा ती डॉक्युमेंटरी जमखंडीच्या राणीसाहेबांनी पाहिली आणि मग त्यांनी त्यांच्या गावचे डॉक्टर भारत साबळे म्हणून आमच्या पुण्याचे अध्यक्ष होते, तर त्यांनी ती डॉक्युमेंटरी पाहून त्या साबळे साहेबांना बोलवलं आणि त्यांनी आम्हाला ही जागा नाममात्र भाड्याने देऊ केली एका ही सार्वजनिक कामाकरता.
आता जी आहे ती
आणि मग आम्ही एक प्रयोग म्हणून, कारण त्यावेळेला तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, त्या काळचे अर्थतज्ज्ञ धनंजयराव गाडगीळ यांनी पुण्यामध्ये मंडईजवळ सहयोग ग्राहक भांडार काढलं होतं, पण ते बंद पडलं. त्यानंतर ग्राहक पेठेच्या समोरच पारिजात नावाचं वैकुंठ मेहता म्हणून जे आत्ता नॅशनल कोऑपरेटिव्ह इन्स्टिट्यूट आहे, युनिव्हर्सिटीचे सहकार क्षेत्रात काम करत, त्यांनी मॉडेल स्टोअर कसं असावं म्हणून सरकारने ते सुरू केलं, पण तेही दुर्दैवाने तेव्हा अडचणीत आलं होतं.
युनिव्हर्सिटीच्या शेजारी.
अशा वेळेला आम्ही हे स्टोअर सुरू करताना लोकांनी सांगितलं, अहो धनंजयराव गाडग्यांसारख्या माणसांना जमलं नाही, AU Shaikh त्यावेळेचे कमिशनर होते त्यांना जमलं नाही, तुम्हाला हे जमणार आहे का? तो आम्ही चॅलेंज स्वीकारला आणि म्हणून एक grahakpeth एक चांगलं यशस्वी मॉडेल सुरू करावं या कल्पनेतून आम्ही हे स्टोअर त्या काळात सुरू केलं आणि आता आज त्याला 49 वर्ष झालं आहे. हे सातत्याने हे चालू आहे, सहकारी तत्वावर चालणारं स्टोअर आहे.
Very good.
आत्ता आमचे 12,000 मेंबर्स आहेत.
पाठकसाहेब, मला एक सांगा, ग्राहक पेठेची वैशिष्ट्ये अशी काय आहेत?
खरं पाहिलं तर ग्राहक पेठेची अनेक वैशिष्ट्ये सांगता येतील.
बर.
एक म्हणजे सहकार क्षेत्र हे राजकारणापासून अलिप्त असलं पाहिजे असं म्हणतात, पण तुम्ही जर का पाहिलं तर त्यांचे चेअरमन, त्यांचे संचालक हे कुठं ना कुठं राजकारणाशी संबंधित असतात.
बरोबर.
म्हणून आमच्या पोटनियमातच आम्ही तरतूद केली आहे की ग्राहक पेठेच्या संचालकाला राजकारणात सहभागी होता येणार नाही, किंवा जो आत्ता राजकारणात असेल त्यांनी त्या पदाचा त्याग करायला पाहिजे आणि मग आमच्याकडे यायला पाहिजे.
बर. आणि मग इकडे यावं.
आमच्याकडे दर 5 वर्षांनी निवडणुका होतात. एका संचालकाला 2च टर्म्स मिळतात, म्हणजे 10 वर्ष तो संचालक राहू शकतो. त्यानंतर एक गॅप घ्यायची, मग पुन्हा तो येऊ शकतो.
येऊ गॅप परत पुढच्या 5 वर्षांची.
हा येऊ शकतो. त्यामुळं काय झालं, नवीन नवीन माणसं पण यायला लागली. पण तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, गेल्या 49 वर्षामध्ये आमच्या याच्यामध्ये फक्त एकदाच निवडणूक झाली.
बरोबर बरोबर.
हे सगळं एकमताने, 12,000 मेंबर असून देखील एकमताने ही निवडणूक होतात, विशेष आहे.
बर. विशेष आहे, विशेष आहे.
मग भारत साबळ्यांसारखा अर्थतज्ञ जे पूर्वी मराठा चेंबर ऑफ कॉमर्समध्ये होते ते आमचे गेल्या अनेक वर्ष चेअरमन होते. सुधीर फडके आमच्या संचालक मंडळावर होते, ग. वा. भेरे होते, चित्तरंजन कोल्हटकर आमच्या संचालक मंडळावर होते, पंडित वसंतराव गाडगीळ हे आमच्या संचालक मंडळावर होते. अशी पुण्यातले नावाजलेली अनेक क्षेत्रातली मंडळी. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे आमचा संचालक मंडळ गेले 49 वर्ष कुठल्याही प्रकारे मीटिंगचा भत्ता देखील घेत नाही. दुसरं वैशिष्ट्य, या ठिकाणी फक्त स्वदेशी माल विकतो.
खरं तर काही त्या काळामध्ये कस्टमचा माल विकायला फक्त सहकारी ग्राहक भांडार होती. आता हळूहळू ते बंद झालं. पण नरेंद्र मोदींजींनी आत्ता सांगितलं की स्वदेशी वापरा, पण आम्ही 1977 पासून ग्राहक पेठेमध्ये फक्त स्वदेशीच वस्तू विकतो.
स्वदेशी वस्तू ठेवणार.
हे आमचं दुसरं वैशिष्ट्य. तिसरं वैशिष्ट्य, त्या त्या वेळच्या सीझनला त्या त्या वस्तू लोकांना रास्त दरामध्ये आणि मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध करून देतो. आणि म्हणून आमचा तांदूळ महोत्सव, गहू डाळी महोत्सव, गणेशोत्सव हे आमची वैशिष्ट्य आहेत की जे लोकांना आजही आकर्षण असं वाटलं जातं.
आंबा महोत्सव पण असतो आपला.
आंबा महोत्सव पण असतो. त्या आंबा महोत्सवामध्ये आम्ही कोकणातल्या 3-4 शेतकऱ्यांना म्हणजे बागायतदारांना जागा उपलब्ध करून देतो आणि त्यांनी त्यांच्या आंबा हा रास्त भावामध्ये या ठिकाणी विकायचा आणि ग्राहकांना उपलब्ध करून द्यायचा.
बर.
अजून एक वैशिष्ट्य म्हणजे त्या काळामध्ये जेव्हा आम्ही हे सुरू केलं त्या काळामध्ये वह्यांची जी चित्र असायची ना ती सिनेमा नट नाटाची, म्हणजे त्या काळात असलेला दिलीप कुमार किंवा वैजयंतीमाला, हेमा मालिनी अशी चित्र असायची.
हो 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 हो.
आणि मग पालक वाचकाच्या पत्रात लिहायचे की वह्यांच्यावरती अशी चित्र असता उपयोगी नाहीत, संस्कारक्षम मुखपृष्ठ असलं पाहिजे. हे 2-3 वर्ष आम्ही वाचकांच्या पत्रावरती पत्र पाहिली आणि मग आम्ही स्वतः वह्या करायला सुरुवात केली. आजही आमच्या वह्यांचं ते वैशिष्ट्य आहे की आमच्या वह्यांच्या विषयावरती सावरकर, लोकमान्य टिळक, डॉक्टर आंबेडकर असे महापुरुषांची चित्र असतात किंवा पर्यावरणापासून देशाचं संरक्षण कसं करायचं अशा प्रकारे बोध देणारे किल्ले, अशा प्रकारचे वह्यांचे कव्हर असतात.
बोधप्रद असतात, बरोबर.
याची 2-3 कारणं आहेत. एक म्हणजे ग्राहक पेठेमध्ये मिळणारा निवडक किराणा माल हा अतिशय स्वच्छ केलेला असतो, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भेसळ असणार नाही याची लोकांना खात्री असते आणि दर हे रास्त असतात. दुसरं वैशिष्ट्य की घरामध्ये लागणाऱ्या सर्वच वस्तू या एका ठिकाणी मिळतात. तिसरं वैशिष्ट्य, या ठिकाणी स्वयंसेवा असल्यामुळे स्वतःच्या हाताने कुठल्याही वस्तू निवडायचं स्वातंत्र्य असल्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा खरेदीचा आनंद मिळतो आणि या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांकडून मिळणारी सेवा ही चांगली असते. आमच्याकडे एक ठेव योजना नावाचा आम्ही प्रकार सुरू केला आहे आणि त्यामुळं काय होतं, लोकांना बँकेपेक्षा या ठिकाणी चांगल्या प्रकारचा रिटर्न मिळतो आणि त्यामुळं लोकं आमच्याकडे बांधले गेलेले आहेत. उदाहरण असं द्यायचं झालं तर समजा आम्ही एखाद्याची 1 लाख रुपयाची ठेव त्यांनी आमच्याकडे ठेवली, तर ती जर का ठेव त्यांनी बँकेत ठेवली असती तर त्याला 7.5% व्याज मिळतं, त्यातून त्याचा इन्कम टॅक्स आणि TDS कापला जातो, म्हणजे हातात 5%च मिळतात. आमच्याकडे जर का ते पैसे ठेवले तर त्याला आम्ही 9% रिटर्न देतो. म्हणजे बँकेत जर का त्यांनी 1 लाख रुपये ठेवले तर वर्षभरात तो 5-5.5 हजाराचीच ग्राहक पेठेत खरेदी करेल, पण तेच पैसे जर का आमच्याकडे ठेवले तर तो आमच्या ग्राहक पेठेत 9 हजाराची खरेदी करेल, म्हणजे जवळजवळ दुप्पट खरेदी करू शकतो.
हे अनेकांना कळल्यामुळं आमचे मेंबर्सही वाढले आणि त्यामुळं आमची खरेदी करण्याची शक्ती पण वाढली आणि त्यामुळं आमची प्राईस जी आहे ग्राहकांना देण्याची ती पण आम्ही आता लोकांना अधिक कमी करू शकलो. हे वैशिष्ट्य असल्यामुळे आमचे ग्राहक हे बांधले गेलेले आहेत. आमच्या ग्राहक पेठेला भेट दिलेल्या काही मोठ्या व्यक्तींचा मला या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करावासा वाटतो. आम्ही विवेकानंदना दैवत मानतो आणि त्यामुळं त्याचा पुतळ्याचा अनावरण करायला त्यावेळचे परराष्ट्रमंत्री अटल बिहारी वाजपेयी या ठिकाणी आले होते. आमच्या स्टोअरला भेट देण्यासाठी आजचे पंतप्रधान आणि त्यावेळेला म्हणजे 2008 असलेला गुजरातचे मुख्यमंत्री असलेले नरेंद्रभाई मोदी हे आमच्या स्टोअरला भेट देऊन गेलेले आहेत. आणि याशिवाय उषा मंगेशकर, त्याचप्रमाणे आजचे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, बाबासाहेब पुरंदरे, सुधीर फडके तर आमचे संचालकच होते. त्याचप्रमाणे पुण्यातल्या आजच्या खासदार मेघाताई कुलकर्णी, वंदनाताई चव्हाण, चित्तरंजन कोलटकर हे आमचे कायमचे कस्टमर म्हणून उल्लेख केला तर होणार नाही. साहित्य क्षेत्रातील अरुणा ढेरे, सुधीर गाडगीळ, राहुल सोलापूरकर हे आमचे कायमचे ग्राहक आहेत. अशा निरनिराळ्या क्षेत्रातले आम्हालाही काही माहीत नसतील असे पण असे ग्राहक आहेत की जे नियमितपणे आमच्याकडे येतात आणि खरेदी करून जात असतात. अनेक तशा घटना आहेत. एक दोन म्हणजे आपल्या देशामध्ये जमनालाल बजाज म्हणून उचित व्यापारासाठी पुरस्कार दिला जातो राष्ट्रीय स्तरावरती. असा जमनालाल बजाज पुरस्कार आपल्या ग्राहक पेठेला गेल्या 50 वर्षात दोनदा मिळाला. कारण एकदा पुरस्कार मिळाला की 10 वर्षानंतर त्याची एंट्री घेत नाही.
घेत नाहीत, बरं.
आम्हाला दोनदा हा पुरस्कार, त्यामुळं आम्हाला दोनदा मिळालेला आहे.
त्यामुळं तो दोनदा मिळाला, जास्तही मिळाला असता.
हां, आणि अशा प्रकारचं कॉपरेटिव्ह स्टोअर मिळणारं देशातलं पहिलं स्टोअर आहे की ज्याला जमनालाल बजाज अवॉर्ड मिळालेला आहे. दुसरं, grahakpeth ही ग्राहक चळवळीचा केंद्रबिंदू असल्यामुळे ग्राहक चळवळीत चांगलं काम करणाऱ्याला ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये एक तरतूद केली होती की त्याला राष्ट्रपतीचा पुरस्कार मिळतो. तर मला 1992 साली ज्या वेळेला आपले शंकरदयाळ शर्मा राष्ट्रपती होते त्यांच्या हस्ते ग्राहक चळवळीतला उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून माझा सन्मान राष्ट्रपती पदक देऊन झाला.
सर, मगाशी आपण जमनालाल बजाज पारितोषिकचा उल्लेख केला, तशी आणखी काही पारितोषिकं मिळाली आहेत का?
आणखी पारितोषिकी तशी खूपच मिळालेली आहेत. उल्लेख करायचा झाला तर grahakpeth सेवकांच्या वतीनं आम्ही गणेशोत्सव साजरा करतो आणि एक बिस्किटचा देखावा करण्याची परंपरा गेले 20-22 वर्ष आहे.
हो हो, बिस्किटचा देखावा फेमस आहे.
हां हां, त्यामुळं आमच्या या देखाव्याला देखील maharashtra शासनाचं, pune महानगरपालिकेचं किंवा दगडूशेठ हलवाईचं अशी पारितोषिकं मिळालेली आहेत. आमचं ग्राहक पेठेची मिरवणूक जी असते विसर्जनाची, ते पण एक वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्याला देखील एक शिस्तबद्ध मिरवणूक म्हणून आम्हाला आत्तापर्यंत 3-4 वेळा व पारितोषिकं मिळालेली आहेत.
बरं.
याशिवाय निरनिराळ्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्या काहीतरी विशिष्ट विक्री झाली की पारितोषिकं असतात तिथं आम्हाला हिंदुस्तान लिव्हर किंवा कोलगेट पामॉलिव्ह अशा मोठ्या कंपन्यांची देखील आम्हाला बक्षिसं मिळालेली आहे.
म्हणजे टार्गेट अचीव केल्याबद्दल.
हां, टार्गेट अचीव केलं. सुहानाचं तर दरवर्षीच मिळतं.
ग्राहक पेठेची यापुढील काही योजना?
एक योजना महत्त्वाकांक्षी आहे. आता आम्हाला पुढच्या वर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहे.
हो,
आम्ही बिबवेवाडी रस्त्यावरती एक मोठा प्लॉट घेतलेला आहे आणि या ठिकाणी आता आमची मोठी बिल्डिंग बांधायचा विचार चालू आहे. आता प्लॅन आम्ही टाकलेले आहेत. त्या ठिकाणी स्टोअर तर असेलच, पण लोकांना प्रबोधन करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी एक स्वतंत्र हॉल असेल आणि त्याचबरोबर आमची स्वतःची लॅब असेल की ज्या लॅबमध्ये लोकांना अतिशय अल्प दरामध्ये आपल्या वस्तू भेसळीच्या आहेत का नाहीत हे पाहता येईल, हे तपासता येईल.
हे तपासता येईल. बरोबर.
कारण आत्ता फक्त सरकारीच लॅबमध्ये आहेत आणि मराठा चेंबर कॉमर्सची एक लॅब आहे, पण त्या ठिकाणची किंमत जी आहे प्रयोगशाळेत द्यायला लागणार ती किंमत लोकांना परवडणारी नसते.
हो हो, परवडणारी नाही आहे.
पण सामान्य माणसाला दुधातली भेसळ कशी ओळखावी ते आहे का नाही, किंवा अन्नधान्यातली भेसळ कशी ओळखावी, यासाठी जे काही छोटे छोटे प्रयोग करायचे असतात ती लॅब आम्ही करायचा विचार करतो आहे.
वा. इस्पेशली मराठी तरुणाला व्यवसायाच्या दृष्टीने आपण काय संदेश देऊ इच्छिता?
मराठी लोकांनी आत्तापर्यंत दिसतं की ते नोकरीच्या पाठीमागे धावतात. खरं तर मराठी माणूस आज तुम्ही जर का पाहिलं तर निरनिराळ्या क्षेत्रात व्यावसायिक पाहिले तर प्रत्येक क्षेत्रातले पहिले दोन जे आहेत ना ते तुम्हाला मराठी व्यावसायिक दिसतील. मग चितळ्यांचं उदाहरण आहे, किर्लोस्करांचं उदाहरण आहे. मला असं वाटतं की मराठी माणसाने आता व्यवसायात पडलं किंबहुना केवळ व्यवसाय न करता अनेकांना नोकरी देणारा मराठी माणूस असं जर का त्याचं चित्र भविष्यकाळात झालं तर ते मराठी मानवांना निश्चितपणे अभिमानासारखे वाटेल. यासाठी आम्ही काय करू शकतो? आम्ही लोकांना या ठिकाणी मार्गदर्शन करू शकतो. मराठी जे छोटे उद्योजक आहेत त्यांच्या जर का वस्तू वितरण करताना किंवा त्यांना मार्केटिंग करताना काय अडचणी आल्या असतील तर grahakpeth त्यांच्या वस्तूला विक्री करण्यासाठी 24 तास खुली असण्याची आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे ग्वाही देतो.
पाठक साहेब, माझी यशोगाथा या सदराचं आमचं उद्दिष्ट असं आहे की एखादी व्यक्ती किंवा एखादी संस्था कशी यशस्वी झाली हे लोकांपर्यंत पोहोचावं. आज तर ते तर पोचलंच लोकांपर्यंत मला वाटतं नक्कीच, पण तुमची विधायक कार्य जी काही चालू आहेत, grahakpeth grahakpeth आम्ही इतकी वर्ष जी आमच्या लहानपणापासून ऐकतो तसं पाहायला गेलं तर, म्हणजे निदान मी कॉलेजला असल्यापासून तरी, तर काय किती विधायक कामं तुम्ही करता आणि हे आज या आपल्या मुलाखतीच्या निमित्ताने दर्शकांना समजलं, त्याबद्दल मी आपला अतिशय आभारी आहे.
हां हां. खरं तर मी आपला आभारी आहे, कारण आपल्या माध्यमातून आमची यशोगाथा लोकांच्यापर्यंत आपण पोचवली आणि अनेकांना जी माहीत नसेल त्यांना माहिती होऊन पुढच्या वेळेला देखील आमचे grahakpeth यशोगाथा अजून पुढं अधिक प्रगती करेल असं मला विश्वास वाटतो. आपण दिलेल्या सहकार्याबद्दल मी ग्राहक पेठेच्या वतीनं आपला अत्यंत आभारी आहे.